तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही निघालोय. तुमचं स्वागत आहे आमच्या ब्लॉगमध्ये. तर हा आमचा पहिला ब्लॉग आहे. तर आक्या बनसोडेच्या शॉपवर निघालो होतो आम्ही. त्यांनी चांगल्याला इन्व्हाइट केलं होतं शॉपवर. तर एकच मिनटं, मी तुम्हाला दाखवतो त्याला. चला चला. तर मित्रांनो, आम्ही निघालोय आक्या बनसोडेच्या शॉपवर. पुढे घे बरं, चांगल्याला दाखवू आपण. चांगल्या मास्क काढ बरं एक मिनटं. मास्क घातलाय त्यांनी, कारण का पब्लिक गेले की नाही का फोटो बिटोला लय त्रास देते ना, त्यामुळं. त्याचा काय विषय नाही, पण थोडं काम आहे ना, लवकर जायचं त्यामुळं, बाकी काय नाही.
हाय मित्रांनो, आम्ही चाललोय आता आक्या बनसोडेकडला भेटायला. डीजे ओमी आहे, विजय शिंदे आणि changlya.
पंप
आम्ही पण येतोय, तुम्ही पण या. चल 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 चल.
सिग्नल तोडलाय, दंड पडू दे गाडीवर, आधीच कमी दंड आहे. <laughs> काय विषय नाही, चांगला आपल्या सोबत. बाटलीत बाटली, स्टिंगची बाटली.
काय काय
चांगल्याने पिया तर सबके फाटले. changlya bole kuuuu. परत एक सिग्नल लागला राव.
यो बघ यो बघ यो बघ यो बघ.
बरंच मरतय मरतय इथे.
चल.
अजून लांब आहे रे, 14 किलोमीटर दाखवते इथनं, 14 किलोमीटर.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही जस्ट वाघोलीत पोहोचलो आहे. changlya शेठ माग आहेत, डीजे ओमी आहे सोबत.
आता इथनं किती वेळ लागतोय काय माहित पोहोचायला? का किती मिनिटाचा वेळ दाखवतोय मॅपला?
तर एक 4 किलोमीटर.
हे कुणाचा फोन आता? 4 किलोमीटर राहिलंय.
changlya शेठ बघा, changlya शेठ, changlya शेठ.
डायरेक्ट ताटला.
तर आहे मित्रांनो, आता आम्ही सह्याद्री टी शॉप पाशी थांबलेलो आहे. आपल्यासोबत आहे ओमी डीजे, विजय शिंदे ऑफिशियल आणि changlya.
तर आता आम्ही
वाघोली फाटा.
वाघोली फाट्यापाशी थांबलो आहे.
मोबाईल कुठे?
आहे मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही निघालेलो आहे.
आक्याचा शॉप कुठे आहे?
आक्या बनसोडे यांचं शॉप बघतोय.
मित्र लागल रे मला तरी वाटत आहे ना.
एक 10 मिनिटाचा रोड दाखवलेला.
का? हे फ्लॅक्स बघितला का? शॉप कुठे आहे रे? कसं काय? हा
शॉपचं नाव काय सांगितलं त्याने?
रस्त्याला ये म्हणलं माय. शॉप कुठे आहे? आक्याचं थांब, मी विचारतो येऊ मेन्सवेअर ना. दादा, you menswear कुठे आहे इथं? You menswear, you menswear. हा, पलीकडे आहे का?
त्या साईडला आहे का? ठीक आहे, धन्यवाद.
तर अशा प्रकारे मित्रांनो पलीकडच्या साईडला दुकान आहे वाटतं, आपल्याला जायला लागेल पलीकडे. येते हा बरं शुभम नाही वाटतं बघा.
हो, इथून you men's wear.
आता You menswear
अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला भेटलेला आहे शॉप.
आक्याच बाहेर बाहेर आकेच आहे.
आक्या शेठ बाहेरच थांबलेले आहेत.
यार काय आहे?
अशा प्रकारे आपण मित्रांनो भेटलेलो आहे, पोचलेलो आहे.
हा ठेवू का?
अहो, 1100 लास्ट, 1300 लास्ट.
राहिलं कुठं? वीरला आहे का तू? वीरमध्ये कुठं? आम्ही येतो की सारखं सासवडला.
ब्रिजला ना भाऊ.
1 2 3 स्टार्ट.
changlya bole kuuuu.
changlya bole kuuuu. हा कू कू कू. changlya bole सगळे माणसं सगळे.
आगे स्नॅप नको टाकू माझा. माझा स्नॅप.
कशामध्ये आला हो? परत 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 थांब.
थांबे थांबे.
आमचा वाटेड आहे. 1 2 3 स्टार्ट.
changlya bole kuuuu.
हा, changlya bole kuuuu. बघ ना भाऊ, काय करायचं?
ओमी.
हे दाखव यांना.
हो, त्याने काय म्हणले म्हणतात ना, जाऊ वाटे नाही म्हणताला बघितलं.
व्हिडिओ नको काढू, व्हिडिओ नाही नको म्हणा.
फोटो बिंदास काढा, 10-15 काढा, काय विषय नाही.
फोटो काढ.
चल जाऊ दे बॉस. हा, उभं रे बाबा, उभं भैया सोबत.
येता येता तर लय वैताग आला.
शेक होईन अख्खे खाली सांग.
ए, मोबाईल सगळे सायलेंट कर.
ए, फोन सायलेंट करा सगळ्यांनी.
सगळे सायलेंट करा, आवाज नको कोणी, एक बी एक शांत राहा सगळे.
आणि शिवम जोरात बोला.
एक मिनिट.
ए, अरे.
भाऊ, बघू दे का
दरवाजा बंद करा भाऊ.
3 2 1 स्टार्ट.
आजच्या त्यांच्या चांगल्याच्या नादी लागला ना तर सगळ्यांची फाटली. changlya bole kuuuu.
नाही, पहिले बाटली बाटली स्टिंगची बाटली म्हणा, नंतर तो हा, ये जा, स्टार्ट.
बाटली बाटली स्टिंगची बाटली. माना चांगलंच बोल,
जोरात बोल, जोरात बोल, जोरात बोल.
ताकदीत बोल.
माना बोल, मानक बोल.
जोरात बोल.
बाटलीत बाटली.
थांब एक मिनिट. 3 2 1 स्टार्ट.
बाटलीत बाटली स्टिंगची बाटली. चांगल्याच्या नाक्याच्या नादी लागलं सर्वांची बाटली. changlya bole kuuuu.
कसं? changlya bole kuuuu. हा.
तुम्हाला इथं ना आख्या बोले यू. ए अरे काय हे पटतंय काय हे बघ हे मोठं यो.
व्हिडिओ भरायला म्हण, व्हिडिओ भरायला.
अरे तू बोला पाहिजे मस्कर आयुष्य तू बोल.
ए, घे, घे.
येडा भाई.
अरे स्टार्ट.
बाटलीत बाटली स्टिंगची बाटली, चांगल्याच्या ना आख्याच्या नादी लागलं की सर्वांची बाटली.
3 2 1 स्टार्ट.
बाटलीत बाटली स्टिंगची बाटली, चांगल्याच्या नाक्याच्या नादी.
हळू घे ना.
3 2 1 स्टार्ट.
बाटलीत बाटली स्टिंगची बाटली, चांगल्याच्या नाक्याच्या नादी लागलं तर हातपाय गाळ्या. changlya bole kuuuu,
akkya bole euuu. हा हातपाय गाळ्यात डायरेक्ट.
आक्या बोले पुई.
लय हाल टाकलं त्यांनी.
हात हात टाकला आता, हात टाकून दिलाय.
हा हा.
सच्या बोले पुई.
changlya bole kuuuu.
तर मित्रांनो, आम्ही निघत आहे शॉपवरनं. आता विश्रांतवाडीला जायचं होतं, भीम जयंती होती ना आज, तर साऊंड वगैरे बघायचे होते थोडे, तर आम्ही सगळे चाललो होतो तिकडंच. तर भेटूयात आपण पुढं.
changlya bole.
तुम्हाला माहिती आहे changlya bole kuuuu.